नमस्कार. आपण आता उमरज संस्थानाचे मठाधिपती गुरुवर्य संत एकनाथ नामदेव महाराज यांच्या जवळ आहोत. आज आपण त्यांच्याकडनं या महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमध्ये जे पुराणी पाण्याने बाधित शेतकरी झाले, शेतमजूर झाले, त्यांच्यासाठी संत नामदेव महाराज मठसंस्थान, उमरज, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथील गादीचे मालक मठाधिपती गुरुवर्य एकनाथ नामदेव महाराज यांनी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्याकडे 2,51,000 रुपयाचा निधी सुपूर्द केला आहे. ते अतिवृष्टी बाधित लोकांच्या पुनर्वसनासाठी, विकासासाठी. आपण आज संस्थानामध्ये आहोत, महाराजांच्या जवळ आहोत. आज आपण गुरुवर्य एकनाथ नामदेव महाराज यांच्या शब्दामध्ये आपण जाणून घेऊया यामागे त्यांची काय भूमिका होती, ती त्यांची भूमिका महाराष्ट्राला कळेल. महाराज, जय गुरु हरी, जय संत नामदेव. आपण जी कलेक्टर साहेबांना निधी 2,51,000 रुपयाचा दिला, यामागच्या आपल्या मठसंस्थानाच्या आणि आपण मठाधिपती म्हणून काय भावना होत्या, महाराष्ट्राला कळू द्या.
रामकृष्ण हरी. यामागे भावना अशा काही नाही आहेत विशेष म्हणजे, कारण आज प्रत्येक शेतकऱ्याकडे बघितलं ना, मन तळवळते. मी जे कर्डिले साहेबांकडे मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये नामदेव महाराज संस्थांतर्फे 2,51,000 रुपयाचा जो निधी दिलाय, हा काहीच नाहीये आणि याचा मला वाढवी करायची इच्छा नाहीये, कारण जेवढं नुकसान आता डोळ्यानं बघितलेलं आहे त्यासमोर हे काहीच नाहीये. कारण अक्षरशः एवढी बिकट परिस्थिती आहे, जे नदीकाठी नालीकाठी घर आहेत, शेती आहेत, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये माती राहिली नाही किंवा ज्यांचे घरं पडलेत त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. आणि या प्रसंगी आपण सर्व ज्याच्याजवळ जे जे आहे त्यांनी त्या प्रमाणात जशी मदत करता येईल तशी मी करावी अशी मला वाटलं. आणि मी काही जणाला म्हणायची इच्छा होती, पण म्हटलं म्हणण्यापेक्षा आपण अगोदर करून दाखवलेलं बरं. म्हणून संस्थांतर्फे जी होईल मोडकी तोडकी छोटीशी रक्कम आपण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दिलेली आहे.
आणि आत्तापर्यंत संस्थान अशा बरेच वेळेस सर्व जनता जाणते, जेव्हा जेव्हा अडचण आली, हे संस्थान वास्तविक पाहिलं तर धार्मिक आहे, पण त्याबरोबर हे संस्थान सामाजिक सलोखा ही बाळगतं, हे सर्व जनता परिसर जाणतो. कोरोनाच्या काळामध्ये पण आपण खूप मोठी म्हणजे जवळपास दररोज 1000 लोकांना जेवू घातलं. म्हणजे ज्यावेळेस जेवढे ज्यांना ज्यांना अडचण होती त्यावेळेस त्यावेळेस त्यांना जेवू घातलं, काही जणांना अन्नधान्य पोहोचते केलं. म्हणजे ज्या ज्या वेळेस लोकांना त्रास होईल, लोकांना काही गरज असेल, त्यावेळेस आपण हे नामदेव महाराज संस्थान हे लोकांच्या मदतीसाठी धावून येतं. आणि यावेळेस मला उलट कमीपणा वाटतो की मी खूप कमी पैसे दिलेत असं मला वाटतंय. पण त्याचबरोबर नामदेव महाराज संस्थांनी अजून एक आपल्या चॅनलच्या मार्फत सर्वांना आवाहन करू इच्छितो की नामदेव महाराज संस्थांनी एक असं ठरवलेलं आहे यावेळेस की सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती करतो, ज्या ज्या शेतकरी बांधवाच्या मुलीचे लग्न आहे त्यांनी उमरज संस्थानला शेड आहे तिथं येऊन विनामूल्य लावून घ्यावे, घागरदऱ्याला शेड आहे तिथं येऊन लावून घ्यावं आणि जास्त खर्चा करू नये. आणि इथं करायचं असलं तर इथं येऊन फक्त मला आधी येऊन तारीख सांगावी आणि लग्न त्यांनी येऊन लावून घ्यावं. जेवढं सोप्यामध्ये करता येईल तसं करून घ्या आणि त्याच्यात बी काही मदत लागली तर संस्थान तुम्हाला करेलच. आणि त्याचबरोबर असं एक संस्थांचं एक धोरण चालू आहे की यावेळेस खूप मोठी हानी झालेली आहे आणि बरेच जणांचे लग्न, मुलींचे लग्न तर करावंच लागतात, काही जणांचे ठरलेले आहेत, ठरणार आहेत. तर त्या सर्व माझ्या शेतकरी बांधवांना एवढीच विनंती आहे की येत्या उन्हाळ्यामध्ये, आता अजून तारीख आम्ही डिक्लेअर केली नाही, मार्च किंवा एप्रिलमध्ये इथे संस्थांतर्फे सामूहिक विवाह सोहळा यावर्षी ठेवण्यात येणार आहे. आणि असे जेवढे गरजू आहेत त्या सर्वांनी आपली परिस्थिती आता नाही आहे असं मी म्हणू शकत नाही, पण निसर्गाचा कोप आपल्यावर झालेला आहे, त्याच्यामुळे सर्वांनी या संधीचं सोनं करून घ्यावं आणि आपली अडचण संस्थान दूर करू इच्छित आहे आणि जेवढी होईल तेवढी संस्थान ही दूर करेल आणि याचा सर्वांनी लाभ घ्यावा. हे मात्र आज आम्ही तुमच्या चॅनल मार्फत सर्व परिसरातील शेतकरी बांधवांना विनंती करून सांगतो की तुम्ही यामध्ये सहभागी व्हा आणि जास्त काळजी करू नका, कारण देणारे तोच आहे, घेणारा तोच आहे. आतापर्यंत त्यांनी आपल्याला जगायला शिकवलंय आणि इथून पुढेही तोच जगवणार आहे. आता काही काळे दिवस असतात जीवनातले, पण कोणीही खचून जाऊ नये, कोणी धीर धरू सोडू नये, कारण खूप लोक तुमच्यासाठी तळमळ करत आहेत. आणि आपल्या चॅनल मार्फत मी आज सर्वांना हीच विनंती करतो की ज्यांना ज्यांना जे जे करता येईल, कोणी संस्थानिक असो किंवा कोणी धन सामाजिक कार्यकर्ता असो किंवा ज्यांच्याजवळ मुबलक आपल्या संसारापेक्षा थोडा जास्त पैसा आहे, त्याच्यातील थोडाच पैसा हा शेतकरी बांधवासाठी द्यावं, एवढीच या ठिकाणी मी सर्व जनतेला विनंती करतो.
गुरुवर्यजी एकनाथ महाराज, नामदेव महाराज, या आजच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यावर एवढं मोठं अस्मानी सुलतानी संकट ओढवलेलं असतानाही आपण आपल्या संस्थानाच्या माध्यमातून जी एक परंपरा आहे, धार्मिक, सामाजिक सर्व अंगाची जी परंपरा आहे आपल्या संस्थानाला, त्या संस्थानाच्या माध्यमातून जी काही मदत केला ती खूप मोठी मदत आहे. असाचा प्रश्न नक्कीच उभा टाकल्याशिवाय राहणार नाही. पण आपण आता जे ह्या ठिकाणी वर्णन केलं शेतकऱ्यांच्या मुलींच्या विवाहाच्या बद्दल असेल, मदतीचा असेल, पण महाराज एक महाराष्ट्राला पडलेला एक प्रश्न आहे, प्रत्येकजण त्यावर बोलत आहे, पण तुमच्या माध्यमातून तुमच्या अनुयायांना, तुमच्या भक्तांना ऐकायचं आहे, तुमच्या शेतकरी भक्तांना पण ऐकायचं आहे की ज्यांची शेती आज वाहून गेली, ज्यांची आज पूरपडी झालेली आहे, असे काही लोक आता आत्महत्यासारखाच शेवटचा पर्याय समजतात. तर असा आत्महत्यासारखा पर्याय करू नये, आपण जीवन जगावं, याबद्दल असं धीर खचलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या मुलाबाळासाठी, त्यांच्या संसारासाठी, त्यांच्या सुखासाठी अध्यात्माचा मार्ग म्हणून आपण आध्यात्मिक गुरु म्हणून काय संदेश देणार आहात महाराज?
आज या बिकट परिस्थितीमध्ये मी सर्वांना एवढीच विनंती करू इच्छितो, कारण प्रत्येक सुख आणि दुःख हे जीवनातील दोन बाजू आहेत. केव्हा सुख असेल, केव्हा दुःख असते, केव्हा कमी असते, केव्हा जास्त असतं. पण आपण कोणीही या आलेल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये खचून न जाता, आणि काही जण आता ते खूप मनाला दुःख होते की काही जण आज आत्महत्येचा पर्याय निवडतायत, पण तुम्हा सर्वांना एक ज्याच्या मनात विचार जरी यायला त्यांना मी एक प्रश्न विचारू इच्छितो की आत्महत्या केल्यानं हा प्रश्न सॉल्व्ह होणार नाहीये, एक तुम्ही ध्यान ठेवा. आणि ठीक आहे, तुम्ही जर आत्महत्या, तुम्ही घरचे करते आहात, तुम्ही जर आत्महत्यासारखा जर एखादं साधन जर तुम्ही स्वतःला मुक्ततेसाठी म्हणजे ह्या संसारातून बाजूला व्हायसाठी जर प्रयत्न करत असाल, तुमच्या पत्नीने व तुमच्या मुलांनी बघायचं कोणाकडे? आज तुम्ही एवढे तटस्थ असून देखील जर आज तुम्हाला जर हा पर्याय असेल तर लेकरांचा काय विचार करा. आणि एकदा जेव्हा देखील तुमच्या अंतःकरणामध्ये तो विचार येईल, आता मी कसं करू, माझ्या जगायची इच्छा नाहीये, तेव्हा फक्त माझी एक विनंती आहे सर्वांना की फक्त एकदा आपल्या मुलाकडे पहा. आणि तो तुमच्या माघारी आता तुम्ही आहेत म्हणून तो जगतोय, तुम्ही नसल्यावर मग त्याची जीवनाची हाल काय होईल? आपण मराठीमध्ये सगळे म्हणतोय, सर सलामत तो पगडी 50. हे पैसा आज ना उद्या येईल, पण तुम्ही राहणं गरजेचं आहे. तुम्ही असेल तरच तुमचा संसार चालणार आहे आणि तुमची मुलं बाळं उद्या व्यवस्थित राहणार आहेत. आज जर तुम्ही गेलात तर त्या लेकरांची कशी हाल होईल याचा थोडा विचार करा. आणि सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आत्महत्या हा पर्याय नाहीये. आपण जिवंत असेल तर आपण लढू शकतो, आपल्यामध्ये ताकद आहे. आणि आपण आता प्रत्येकजण विचार करा की 10-20 वर्षापूर्वी तुमच्याकडे होतं काय आणि आता किती आहे. तसंच अजून आपण जिवंत राहिले तर बचेंगे तो और भी लढेंगे, काय हरकत आहे. ही हिंमत मनात ठेवा प्रत्येकाने. आणि सगळ्याला पुन्हा पुन्हा विनंती करतो की आत्महत्या हा पर्याय नाहीये बाबांनो. प्रत्येकाला जीवन जगताना संघर्ष करावाच लागतो, असं काही नाही कोणी संघर्ष करत नाही असं नाही, प्रत्येकालाच करावा लागतो. आणि आपल्याला हे देवाने अजून थोडा संघर्ष लावलाय मागे, आणि आपण आता फक्त एवढं ध्यान ठेवायचं की मी खचणार नाही आणि मी अजून या नैसर्गिक आपत्तीला यशानं तोंड दिलं आणि माझा संसार अजून मी उभा करेन, एवढंच असं सर्वांनी ध्यान ठेवा. एवढंच सगळ्यांना आज मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो. आणि नामदेव महाराजांच्या प्रार्थना करतो की लवकरात लवकर हे दुःख सगळ्याचं सावरण्याची ताकद नामदेव महाराजांनी सर्वांना द्यावं, एवढीच मी नामदेव महाराजांच्या ठिकाणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
तुम्हाला एक सांगतो, 8 वर्ष नंतर भेट होते खिचडी करायला काय मला महाराज फोटो पाठवतात आणि
सर, हे करा. या, या.
आता आपल्यासोबत आमचे गुरुवर्य संत नामदेव महाराज संस्थान मठाचे मठाधिपती गुरुवर्य एकनाथ नामदेव महाराज यांनी संस्थानाने दिलेली देणगी याची मला जाहिरात किंवा प्रसिद्धी करायची नव्हती, मला प्रसिद्धीपासून दूर राहायचं होतं, हेही या ठिकाणी नमूद केलं. त्याचबरोबर त्यांनी या दुष्काळामध्ये, या नैसर्गिक आपत्तीमध्ये जो जो शेतकरी बांधव शेतकरी म्हणून अडकला गेला, पिसल्या गेला, त्याची जमीन वाहून गेली, खरडून गेली, शेतीमध्ये कुठलंच आता उत्पन्नाचं जीवन जगण्याचं साधन नाहीये, अशा शेतकऱ्यांनी आमच्या संत नामदेव महाराज संस्थान उमरजशी संपर्क साधावा आणि त्यांच्या मुलीबाळीचं लेकीचं लग्न करण्यासाठी हे संस्थान त्यांना मोफत स्वरूपामध्ये घागरदरा संस्थान असेल, उमरज संस्थान असेल, इथलं सभागृह मंगल कार्यालय देण्याची त्यांनी तयारी दर्शवली. महाराजांनी जी ही तयारी दर्शवलेली आहे, शहरी भागामध्ये पाहिलं असता मंगल कार्यालयाला जवळपास 2 लाखाच्या पुढून रक्कम लागते, ती 2 लाख रुपयाची रक्कम आता शेतकऱ्याला द्यावी लागणार नाही. पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांनी महाराजांनी जो सल्ला दिलाय त्या सल्ल्याप्रमाणे जीवन जगावं. याचबरोबर महाराजांनी या संस्थानाच्या बद्दल गुरुवर्य एकनाथ नामदेव महाराजांनी दोन्ही संस्थानाचं जे मंगल कार्यालय आहे ते शेतकऱ्यांच्या मुलीबाळीच्या लग्नाला देण्याचं या ठिकाणी कबूल केलेलं आहे. आणि त्याचबरोबर शहराच्या मध्यभागी असणार संत नामदेव महाराज मंगल कार्यालय कंधार, आज मागे पण ते मंगल कार्यालय म्हणून पूर्ववत चालू होतं, ते पण या सीझनमध्ये लग्न समारंभाच्या कार्यकाळामध्ये साधारणतः मार्च एप्रिल महिन्याच्या मध्ये नंतर ती सुरू होणार आहे. ते सुद्धा त्या परिसरातील सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्या मुलीच्या लग्नासाठी देण्याचा महाराजांनी या ठिकाणी मानस व्यक्त केला आहे. त्याचबरोबर महाराजांनी या संस्थानाने केलेलं सामाजिक कार्य असेल, धार्मिक कार्य असेल, जसं आमच्या इथं यज्ञ झालं, भागवत कथा झाली, कळसाचा कार्यक्रम झाला, या ठिकाणी प्रति पंढरपूर म्हणून या उमरजला गुरुवर्य एकनाथ नामदेव महाराजांनी ओळख दिली. कोविड मधला काळ असेल, माणसं जगण्याचा काळ असेल, माणसं जगवण्याचा काळ असेल, जेव्हा जेव्हा या नागरिकावर, इथल्या समाजावर, इथल्या व्यक्तीवर, इथल्या माणसावर, इथल्या जीवावर हानी किंवा नैसर्गिक आपत्ती येते, त्या त्यावेळी हे संस्थान मदतीला धावून गेलेलं आहे. या संस्थानाची महती आहे. याचबरोबर महाराजांनी सांगितलं, महत्वाचा विषय होता की महाराजांनी इतका हृदयाला हात घातलेला आहे की मला वाटतंय की आता या देशातला, या महाराष्ट्रातला आणि महाराजांची ही प्रतिक्रिया ऐकणारा कुठलाच शेतकरी बांधव आता आत्महत्या करणार नाही. महाराजांनी सांगितलंय, बचेंगे तो और भी लढेंगे, सर सलामत तो पगडी पचास. आणि तुम्ही एकदा तुमच्या मनामध्ये शेतकरी बांधवांनो मृत्यूचा जेव्हा विचार येईल, तुम्ही जेव्हा मृत्यूला कवटाळण्याचा विचार कराल, तुम्ही जेव्हा आत्महत्येचा विचार कराल, तेव्हा तुम्ही मात्र आपल्या लहान मुलाकडं, आपल्या पत्नीकडं, घरातल्या कुटुंबातील आई वडिलाकडे पहा, तुमच्या निश्चित तुमच्या मनात आत्महत्येचा विचार येणार नाही. हा महाराजांनी दिलेला हा मौलिक संदेश होता. निश्चितच महाराष्ट्रामध्ये असा कोणी विचार करणारा जर शेतकरी बांधव असेल तर नक्कीच तो आपला जीव वाचवल्याशिवाय राहणार नाही आणि महाराजांचं या ठिकाणी आभार मानल्याशिवाय राहणार नाही. संत नामदेव महाराज संस्था उमरज येथून Star Bharat News 1 साठी राजरत्न गायकवाड.